पितृपक्षात स्वप्नात मृत व्यक्ती दिसणे हे आहेत संकेत पितृपक्ष कथा तुम्हालाही स्वप्नात मृत व्यक्ती दिसतात का कोणाला आपल्या मृत पिता स्वप्नात दर्शन देतात दे तर कोणाला आपल्या मृत आईचे दर्शन होते कदाचित तुम्ही ही स्वप्नात मृत नातेवाईकांना पाहिलं असेल पण सकाळी उठल्यानंतर तुम्ही त्या स्वप्नाकडे दुर्लक्ष करता तुमच्या मनात कधी असा विचार आला आहे का की तुम्हाला असं स्वप्न का पडलं या स्वप्नाचा अर्थ काय असू शकतो मित्रांनो तुम्हाला माहीत आहे का की स्वप्नात मृत नातेवाईक दिसल्यावर महत्त्वाचे संकेत मिळतात स्वप्नात मृत नातेवाईक दिसणे ही काही साधी गोष्ट नाही त्यामागे गहन रहस्य आहे ज्याचा उल्लेख आपल्या पुराणात केला गेला आहे आज आम्ही तुम्हाला त्याच्या महत्त्वाच्या संख्येचा विषय सांगणार आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आज आम्ही तुम्हाला पितृपक्षात सर्वाधिक ऐकली जाणारी एक महान कथा सांगणार आहे या कथेमुळे तुम्हाला कळेल की स्वप्नात मृत व्यक्तींना पाहण्याचा अर्थ काय असतो जर स्वप्नात मृत व्यक्ती दिसत असतील तर आपल्याला फारच महत्त्वाचे संकेत मिळत असतात ही कथा पितृपक्षात ऐकल्याने पितरांची कृपा प्राप्त होते एकदा नारद ऋषी यमराज यांना भेटण्यासाठी यमलोकात जातात यमराज नारद मुनींचे मोठ्या प्रेमाने स्वागत करतात त्यांना नमस्कार करून म्हणतात हे देवर्षी यमपुरी तुमचे स्वागत आहे तुमच्या दर्शनाने आज मी धन्य झालो आणि तुमच्या चरणांच्या आगमनाने यमपुरीची शोभा वाढली आहे यमराज यांच्या अशा स्वागताने नारद मुनी प्रसन्न होतात आणि यमराज यांना प्रणाम करून म्हणतात हे मृत्यूच्या देवते यमराज तुम्हालाही माझा प्रणाम तुमच्या आधारातीत्याने आम्ही खूप आनंद झाली झालो आहोत मग यमराज नारद मुनींना विचारतात हे देवर्षी आज यमलोकात तुमच्या आगमनाची प्रयोजन काय आहे नक्कीच काही महत्त्वाचे कार्य किंवा महत्त्वाची बातमी घेऊन तुम्ही आला असाल किंवा आमच्याकडून काही चूक झाली असेल तर कृपया सांगा मी तुमची काय सेवा करू शकतो त्यावर नारद मुनी म्हणतात हे धर्मराज तुम्ही मृत्यू आणि न्यायाचे देवता आहात तुम्ही तीनही लोकातील सर्व जिवंत आणि मृत प्राण्यांचे लेखाजोखा ठेवता तुम्हाला चरणा चराचरातील भूत आणि भविष्य यांचेही ज्ञान आहे म्हणूनच मी तुमच्याकडे काही शंका घेऊन आलो आहोत कृपया त्या दूर करण्याची कृपा करा मग यमराज म्हणतात हे देवा देवर्षी तुम्ही सत्य बोलत आहात आम्ही तिनेही लोकातील सर्व जीवित आणि मृत प्राण्याचे लेखाजोखा निश्चित ठेवतो पण तुमच्या मनातील गोष्ट आम्हाला कळणे शक्य नाही तुम्ही तिनेही लोकांची माहिती बाळगतो तुम्ही भगवान विष्णूंचे अत्यंत प्रिय भक्त आहात तुम्हाला सर्व शास्त्राचे ज्ञान आहे पण जर तुम्हाला काही जाणून घ्यायचे असेल तर मी नक्कीच तुमची मदत करीन हे देवर्षी तुमच्याकडे जे काही शंका आणि प्रश्न आहे ते तुम्ही मी, मी निसंकोचपणे विचारा मीही माझ्या क्षमतेनुसार त्याची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करीन नारद मुनी म्हणतात हे यमराज मी पृथ्वी लोकात भ्रमण करून आलो आहे मी पिश्याचं प्रेत कृष्मांड बेताळ चुडेल पिशाचनी यासारख्या अनेक विचित्र गोष्टी पाहिल्या आहेत ज्या जंगलात वास्तव्य करतात त्याच्याबरोबर मी पाहिले की या सर्व दृष्टशक्ती मानवांचा त्रास देतात त्यांना दुःख देतात हे का होतं या सर्व सर्व शक्तीत माणसांनाच का त्रास देतात आणि माझ्या मनात आणखीन एक प्रश्न आहे माणूस अनेकदा स्वप्नात आपल्या पूर्वजांना पाहतो त्याचा अर्थ काय असतो स्वप्नात मृत व्यक्ती दिसण्याचा अर्थ काय असतो त्यातून माणसाला कोणते संकेत मिळतात मी संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नाची जा उत्तरे जाणून घेण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे नारद मुनींने प्रश्न ऐकून यमराजाला म्हणाले हे देवर्षी तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी योग्यच प्रश्न विचारले आहे मी तुम्हाला या सर्व प्रश्नांचे उत्तरे नक्कीच देतो पण त्याआधी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगतो या कथेत तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका जो मनुष्य या कथेला श्रवण करतो मी त्याचे बत्तीस अपराध माफ करतो तेव्हा नारद मुनी म्हणतात हे धर्मराज तुम्ही मला ती महान कथा ऐकवा मी ती लक्षपूर्वक ऐकेन मित्रांनो मग यमराज नारद मुलींना ती कहा महान कथा सांगू लागतात चला तुम्हाला ही कथा मी ऐकवते तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका एक वेळची गोष्ट आहे मध्य प्रदेशात एक अत्यंत सुंदर नगरी होती जिथे धर्मन नावाचा एक शेठ आपल्या चार भावांसोबत राहत होता त्यांचे चार भाऊ सुमन नंदन विरोचन आणि विहान होते शेठ आणि त्यांच्या सर्व भावांचे विहान आ, विवाह झाले होते आणि ते सर्व मोठ्या प्रेमाने एकत्र नांदत होते शेठच्याकडे काशाचीही कमी नव्हती आणि तो त्याचे भाऊ खूप मेहनतीचे होते आणि मिळून व्यापार आणि शेती करत होते संपूर्ण नगरात शेटसारखा कोणताही श्रीमंत नव्हता ही, ही सर्व संपत्ती शेटला त्याच्या पूर्वजांकडून मिळाली होती शेठचे पूर्वज मोठे दानशूर आणि दयाळू होते ते नेहमी दान धर्म आणि अनेक प्रकारचे यज्ञ हवन अशा धार्मिक कार्यात सहभागी होत होते परंतु शेठ मात्र कंजू स्वभावाचा होता आणि त्याच्यामध्ये पूर्वजांचे लक्षणं नव्हते शेठने कधीही दानधर्म केला नव्हता नाही यज्ञ आणि हवन आधी कार्य केले होते शेठ मेम खूप धनसंचय केला होता पण त्याने कधीही त्याच्या संपत्तीचा योग्य उपयोग केला नाही त्याने कधीही कोणालाही एक फुटी कवडीदेखील दान केली नव्हती आणि त्याने कधी दुसऱ्यांना भोजन देखील दिले नव्हते शेठचे पूर्वज नेहमी मंदिरात भंडारा देत असत गरिबांना वस्त्र आणि अन्नदान करत परंतु शेठने कधीच आपल्या पूर्वजांचे अनुसरण केले नाही तो नेहमी धन कमावण्याचा आणि संचय करण्यातच गुंतला होता त्यामुळे त्याच्याकडे खूप सारी संपत्ती होती पण त्याचे पूर्वज त्याच्यावर खूप दुःख आणि नाराज होते पितृपक्षाला पितृपक्षात सर्वच पूर्वज आपल्या मुलांकडून श्रद्धा आणि तर्पण करण्याची अपेक्षा करतात पण त्याच्या कोणत्याही मुलाने पूर्वजांसाठी ना श्राद्ध केले ना तर्पण केले ना धर्म केला ना दान केले आणि ना कोणत्याही भुके प्राण्याला भोजन दिले त्याच्या मुलांचे असे वर्तन पाहून सर्व पित्र पित्रगण अत्यंत दुःखी झाले शेठच्या पूर्वजांना त्यांच्या वर्तनाबद्दल खूप दुःख वाटत होते त्यामुळे ते पितृलोकात सुद्धा दुःखी राहत होते धन कमवण्याच्या लालसेत शेट इतका गुंतला की त्याने आपल्या पूर्वजांनाही विसरले आणि त्याने पूर्वजांचे श्राद्ध केले श्राद्ध आणि तर्पण आदी कार्य करणे देखील बंद केले यामुळे त्यांच्या पूर्वजांनी आत्मातृप्त होत नव्हती ते आपल्या मुलाच्या अशा वर्तनामुळे खूप दुःखी राहत होते एक दिवस त्यांचे पूर्वज एकमेकांना म्हणू लागले की आमचे खूप मोठे दर्द दुर्दैव आहे की आमच्या कुळात इतके स्वार्थी आणि लालची पुत्र जन्मले आहेत आमचे पुत्र आमच्यासाठी श्राद्ध करतात ना श्राद्ध करतात आणि ना धर्म करतात आमच्या पुत्रांना कुंकुवा कुकर्मामुळे आमचे पतन होत आहे या प्रकारे विचार करून ते सर्व पित्र त्यांच्या पुत्रांना भेटायला जाण्याचा विचार करू लागले आणि म्हणाले आपल्याला य यमराजांकडे जावे लागेल आता तेच आपली ही समस्या सोडवू शकतात आपण सर्व यमराजांकडे जाऊन त्यांच्याकडे आपल्या पुत्रांना भेटण्यासाठी परवानगी मागू नंतर सर्व पित्रगण आकाश मार्गाने उडत पितृलोकात यमलोका यमलोकात यराजाकडे यम यमराजाकडे जातात तिथे रा जाऊन ते सर्व यमराज यांना नमस्कार करतात पितृगुणांना यमपुरीत आलेले पाहून यमराज देखील त्यांचे स्वागत करतात आणि त्यांच्या येण्याचे कारण विचारतात तेव्हा सर्व पितृ हात जोडून आपले दुःख सांगू लागतात ते सर्व पितृ या महाराजांना म्हणतात की धर्मराज आमच्या पुत्राची मतीभ्रष्ट झाली आहे आमचे पुत्र नाही दान करतात ना नाही दश्राद्ध करतात नाही तर्पण करतात त्यांच्या अशुभ आचरणामुळे आमचे पतन होत आहे ते कधीही दानधर्म करत नाहीत ज्यामुळे आम्हाला समाधान मिळत नाही पण कृपया आम्हाला एकदा तरी आमच्या पुत्रांना भेटण्यासाठी जाऊ द्या आणि आम्ही आमच्या पुत्रांना समजावून परत येतो त्यांना शास्त्राचा ज्ञान देऊन पुन्हा यमलोकात ये परत येऊ तेव्हा यमराज म्हणतात त्यांना आज्ञा देतात ते हे महात्म्यांनो मी तुम्हाला तुमच्या पुत्रांना भेटायला जाऊ देऊ शकत नाही परंतु तुम्ही तुमच्या पुत्रांना स्वप्ना स्वप्नाच्या माध्यमातून संकेत नक्कीच देऊ शकता म्हणूनच तुम्ही सर्वजण तुमच्या पुत्रांना त्यांच्या स्वप्नात जाऊन संकेत देऊन त्यांना तुमचे दुःख समजावू शकता नंतर सर्व पित्रगण या गोष्टीवर सहमत होतात आणि एक एक करून आपल्या सर्व पुत्रांच्या स्वप्नात जाऊन त्यांना दर्शन देतात सर्वात आधी ते त्यांच्या मोठ्या पुत्राच्या म्हणजे त्या सेठ धर्मांच्या स्वप्नात दर्शन देतात आणि त्याला संकेत देतात परंतु त्याच्या मोठा पुत्र त्यांच्या संकेत यांना समजू शकत नाही दुसऱ्या दिवशी उठल्यावर शेठ धर्मनला इथे स्वप्नाचा काहीच अर्थ कळत नाही त्याने स्वप्नाला हे फक्त एक साधारण कल्पना म्हणून सोडून दिली तो पुन्हा आपल्या दैनंदिन कामात व्यस्त झाला शेठला स्वप्नांचा विचार करण्याचे मनात आले नाही त्याचा दृष्टिकोन बदलला नव्हता तो धनसंचय करण्यातच गर्क राहिला दरम्यान पितृगण निराश झाले कारण त्याचा पहिला प्रयत्न असफल झाला ते आपल्या दुसऱ्या पुत्राच्या स्वप्नात जाऊन हीच शिकवण देतात पण तोही आपल्या स्वार्थी जीवनात जीवन जगत होते त्याला हे स्वप्नांचा अर्थ उमगला नाही अशा प्रकारे एका मागोमाग एक सर्व पुत्रांनी आपल्या पितरांच्या संकेतांना दुर्लक्ष केले अखेर पित्रगुणांनी पुन्हा यमराज याकडे जाऊन विनंती केली हे धर्मराज आम्ही स्वप्नातून संकेत दिले परंतु आमच्या पुत्रांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले त्यांचे मन कठोर झाले आहे आणि आम्हाला तृप्त करण्याचा त्यांचा कोणताही विचार नाही आता आपणच काहीतरी मार्ग दाखवा यमराज या यांनी गंभीरपणे विचार करून उत्तर दिले तुमच्या पुत्राचे मन परिवर्तन होण्यासाठी त्यांना संकटांचा सामना करावा लागेल त्यांचे दुष्कृत्य त्यांच्या स्वतःच्या जीवनावर परिणाम करेल जेव्हा ते आपल्या संपत्तीवर गर्व करतील तेव्हा त्यांना समजेल की सारे वैभव क्षणिक आहे आणि मानवी जीवनात दान धर्म आणि पूर्वजांची सेवा किती महत्वाच्या आहेत आणि तसाच तसेच घडले काही दिवसांनी शेठ धर्मन आणि त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले त्यांच्या व्यापारात नुकसान होऊ लागलं आणि त्यांच्या शेतीतील उत्पन्न घटलं एकेकाळी संपत्तीने परिपूर्ण असलेला घा असलेल्या घरात गरिबाचं सावट पसरलं शेठला हे समजायला वेळ लागला की त्याने केवळ धनसंचय केला पण दानधर्म आणि पूर्वजांच्या तृप्तीसाठी काहीच केले नाही अखेर संकटाने त्रस्त होऊन शेठ धर्मनांनी विचार केला की मी काय चूक केली माझ्या पूर्वजांचे कर्म श्रेष्ठ होते त्यांनी दानधर्म हवन केले पण मी फक्त धनसंचयात मग्न राहिलो अशा विचारांमध्ये असताना एका रात्री त्यांच्या स्वप्नात पुन्हा त्यांचे पूर्वज झाले यावेळी त्यांनी स्प स्पष्ट शब्दात सांगितले धर्मन तू आमच्यासाठी शहरात तर्पण आणि दानधर्म नाही केलेस म्हणून आमची आत्मा तृप्त नाही तुझ्या स्वार्थामुळे हे संकट आले आहे सकाळी जाग आल्यावर शेठ धर्मनाने ठरवले की आता तो पूर्वजांच्या शिकवणीचे पालन करेल त्याने श्राद्धविधी तर्पण आणि दानधर्म करायला सुरुवात केली त्याने गरिबांना अन्नदान केले वस्त्रदान केले आणि मंदिरात जाऊन यज्ञ हवन केले त्याच्या या पुण्यकर्मांनी त्याच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळाली आणि त्याचं घर पुन्हा संपन्नतेकडे वळले आता शेठ धर्मनला समजलं होतं की केवळ धनसंचयच जीवनाचा अंतिम ध्येय नाही तर धर्म आणि परोपकार हाच खरा जीवनाचा आधार आहे या गोष्टीचा नैतिक बोध असा आहे की केवळ संपत्ती जमवणे आणि स्वार्थी जीवन जगणे हे माणसाचे ध्येय नसावे पूर्वजांचे सन्मान दान धर्म आणि परोपकार केल्यानेच खरं आनंदाचे जीवनाची समृद्धी मिळते आत्मिक शांती आणि सन्मान प्राप्त करण्यासाठी कर्म आणि कर्तव्याचे पालन करणे आवश्यक आहे अन्यथा संपत्ती असूनही संकटांना सामोरे जावे लागते